म्हसवड येथील नुकसानग्रस्त दुकानांना palkmantri shambhuraj desai यांनी दिली भेट, पंचनामे करून भरपाई देण्याचे आदेश दिले थेट. पाहूया सविस्तर बातमी. म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसाने म्हसवड एस टी बस स्थानक ते शिंगणापूर चौक या दरम्यान असलेल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे palkmantri shambhuraj desai आले असता नुकसानग्रस्तांशी संवाद साधताना शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तर ज्या घरांची पडझड झाली त्या घरांचे पंचनामे करण्याचे आदेश देत संबंधितांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या पावसाने जे नुकसान झाले ते नेमके कशामुळे झाले याची संपूर्ण माहिती palkmantri desai यांनी स्थानिकांकडून घेतली. तर म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडे याबाबत विचारणा करताना या परिसरातील गटारांचे नूतनीकरणाचा प्रस्ताव पाठवण्याचे आदेश दिले. तर सदरचा रस्ता हा केंद्राकडे जरी असला तरी मी व मानचे नेते नामदार जयकुमार गोरे आम्ही दोघे मिळून केंद्राकडून यासाठी विशेष निधी उपलब्ध करून घेतो, आपण काळजी करू नका असा आश्वासक शब्द म्हसवडकर जनतेला दिला. palkmantri desai पुढे म्हणाले की मी या ठिकाणी येण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतालाही भेटी दिल्या आहेत, त्यांचेही पंचनामे प्रशासनाकडून करण्यात आलेले आहेत. ते सर्व पंचनामे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मागवून घेऊ. तर या पावसात ज्या दुकानदारांचे शेतकऱ्यांचे नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले या सर्वांना नक्की शासकीय मदत मिळेल असेही नामदार देसाई यांनी सांगितले. तर म्हसवड येथील आंबेडकर नगर या ठिकाणी तीन घरांच्या पडझडी झाल्या असून अद्याप त्यांना कोणतीही मदत मिळाली नसल्याचे पत्रकारांनी विचारले असता मी आताच प्रांताधिकाऱ्यांना या पडझडीचे पंचनामे करण्याचे आदेश देत असल्याचे सांगत त्या कुटुंबांनाही मदत मिळवून देण्याचे आश्वासन palkmantri desai यांनी दिले. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिरे, अप्पर तहसीलदार मीना बाबर, मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे यासह प्रदेश उपाध्यक्ष शिवसेना शेतकरी सेनेचे कृषीरत्न विश्वंभर बाबर, तालुकाध्यक्ष बाळासाहेब मुलानी, शहर प्रमुख वैभव गुरव आदी उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.